ओम शांती. आज आहे 1 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, रोज रात्रीला आपला पोतामेल काढा, नोंदवही ठेवा, तर भीती राहील की कुठे घाटा होऊ नये. प्रश्न आहे, कल्पापूर्वीच्या भाग्यशाली मुलांना कोणत्या गोष्टीची लगेच जाणीव होईल? उत्तर आहे, बाबा दररोज मुलांना ज्या आठवणीच्या युक्त्या सांगतात त्यांची भाग्यशाली मुलांनाच जाणीव होत राहील. ते त्यांना लगेच आचरणामध्ये आणतील. बाबा म्हणतात, मुलांनो, काही वेळ बगीच्यामध्ये जाऊन एकांतामध्ये बसा, बाबांशी गोडगोड गोष्टी करा, आपला चार्ट ठेवा, तर उन्नती होत राहील. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. ज्ञानाच्या तिसऱ्या नेत्राला धारण करून आपल्या धोकेबाज डोळ्यांना सिव्हिल अर्थात पवित्र बनवायचे आहे. बाबांच्या आठवणीनेच कर्मेंद्रिया शीतल सतोगुणी बनतील, त्यामुळे हीच मेहनत करायची आहे. 2. धंदा इत्यादी मधून वेळ काढून एकांतामध्ये जाऊन आठवणीमध्ये बसायचे आहे. कारण शोधायचे आहे की आपला योग का लागत नाही. आपला चार्ट जरूर ठेवायचा आहे. आजचे वरदान आहे, सहनशक्तीद्वारे अविनाशी आणि गोड फळ प्राप्त करणारे सर्वांचे स्नेही भव. स्पष्टीकरण आहे, सहन करणे काही मरणे नाही आहे, परंतु सर्वांच्या हृदयामध्ये स्नेहाने जगणे आहे. कितीही विरोधी असेल, रावणापेक्षाही बलवान असेल, एकदा नाही 10 वेळा सहन करावे लागले तरी देखील सहनशक्तीचे फळ अविनाशी आणि गोड आहे. फक्त ही भावना ठेवू नका की मी इतके सहन केले तर यांनी देखील थोडे फार करावे. अल्पकालीन फळाची भावना ठेवू नका. दयाभाव ठेवा, हाच सेवाभाव आहे. सेवाभाव असणारे सर्वांच्या कमजोरींना सामावून घेतात, त्यांचा सामना करत नाही. स्लोगन आहे, जे होऊन गेले त्याला विसरून जा. होऊन गेलेल्या गोष्टींवरून धडा घेऊन पुढच्या वेळेसाठी नेहमी सावध रहा. ओम शांती.